हाताला देवाणघेवाण करायचं काम. म्हणजे आपल्यात एक बसलेलं आहे, बसलेलं पोट बसलेलं आहे. आता कीर्तन कोण करून राहिले माझं, कोण करून राहिले पोट बरं तोंड बरं ऐकून कोण राहिले कान पोट काय करत आहे बरं, पोट बसलेलं दिसतंय. मी एका माणसाला म्हटलं, का हो तुमचा भाऊ उठलाय की जालना, उठलाय की जालना, कधी पाहता त्या दुकानावर बसेलच राहतो, त्याला काही काम सांगितलं ना. महाराज म्हणे ते उठलं की थेट जालन्यालाच येते, काहीच काम करीत नाही. म्हटलं मग त्याला वायले काढून द्या. त्याने एक उत्तर दिलं, ते म्हणे ते काम काही करीत नाही पण आम्हाला ताण देत नाही म्हणे. <laughs> तसं पोट काम काही करीत नाही पण ताण सगळा पोटाचाच आहे. आता हे सगळं करून कशासाठी करायचं आपल्याला? पोटासाठी. या पोटाकारणे मग या सगळ्यांनी विचार केला. काय विचार केला? आपण कामही करायचो नाही, पोटामध्ये एक अन्नाचा कण घालायचा नाही. उद्या सकाळी सकाळी संप सुरू, पाणी नाही त्याच्यात, चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही. मग झालं, डोळ्यानं पाहायचं नाही, हातानं देवाणघेवाण करायचं नाही, पोटात काही घालायचं नाही. संप 3 वाजेपर्यंत बरा चालला आणि मग बारगाळला संप द्यायचा. डोळ्याला अंधार येऊ लागल्या, हाताला थरथर थरथर कापू येऊ लागला. आणि हे कशामुळे झालं रे? म्हणे हे पोटात नाही घातल्याचे दुष्परिणाम आहे. कारण पोट काम काही करीत नाही पण सर्व इंद्रियाला ऊर्जा कोण देत आहे? पोट देत. वारकरी संप्रदाय व्यवहारातलं काही काम करीत नाही पण सगळ्या समाजाला आध्यात्मिक ऊर्जा देण्याचं काम कोण करतं? हे वारकरी संप्रदाय. म्हणून काही काही लोक उपेक्षेनं बोलते आपल्याला, उपेक्षेनं निघले कोण तिकडं कीर्तनाला चालले असं नाही म्हणणार ते, निघले कोण तिकडं. बरं काही काही बाजार असे ते वारी आली माऊलीची तुकोबरायचे निघायचं नाही तुम्हाला तिकडं, अरे दिंडीला जायचं नाही असं असं सुद्धा म्हणणार नाही. काही काही काय म्हणते माहितीये का, गेलते दिंडीला म्हणे हो, आले का म्हणे हो, काय म्हणला देव, काय म्हणला देव, असं असं काही काही म्हणते. आता असं जर विचारलं ना कोणाला तर मी सांगतो तसं करा तुम्ही. काय समजा तुम्ही तिथून आले आणि एखादा माणूस म्हणला काय म्हणला देव, तर पहिली भोपाडी देते त्याच्या. आणि देवानं सांगितलं म्हणा तू असं विचारेन त्याला मारायला सांगितलं. देव बोलतो हे चांगलं का बोलत नाही हे चांगलं? बरं बोलत नाही हे चांगलं आहे. कारण आपण इतके गेलेले असून सुद्धा जर देव बोलला असता ना तर 36 तास रांगच लागा, ए मोकाराव तुम्ही येऊच नका म्हणलं असतं. हे चांगले चांगले पुढे येतात. देव बोलत नाही, तो सम आहे, त्याची दृष्टी सम आहे आणि त्याचे पावलं कसे आहे? कट नट यावे शुद्ध होऊन जागे, यारे यारे लहान थोर सकळास येथे आहे अधिकार.
शुद्ध होऊन जागे आहे अधिकार.
की जर एक माणूस पोट भरण्यासाठी म्हणा कशासाठी म्हणा गेला, चातुर्मासाला थांबला आणि पाठ ऐकल्यानंतर त्याने एक ते गण लावायचं डबं तयार केलं असं छोटस. आता पहिले गंध लावणारे वेगळे ना आताचे गंध लावणारे वेगळे बरं का. आता अगोदर म्हणते पैसे टाकता का मग गंध लावते. पहिले तसं नव्हते. पहिले कसे होते, आता जुन्या काळात कोणी दिसलं गण लावायचा, कोणी टाकला तरी ठीक नाही टाकला तरी ठीक. आता त्याच्याकडे असे 2-3 हजार रुपये साचले असे. चातुर्मास समाप्त झाला, आता कार्तिकी पौर्णिमेला चातुर्मास समाप्त होणार आणि पुढे आळंदीची वारी. बरं, तो गरीब माणूस पांडुरंगाच्या दर्शनाला जिथे जायचं तिथे एका दुकानदाराचा तो आपल्या चपला काढायचा, जय हरी जय हरी ओळख. पुढे काय झालं की त्याला वारीला जायचं 2000 रुपये साचलेले. म्हणजे दुकानदार एक काम करा, काय माझे 2000 तुमच्याकडे ठेवा आणि मला जायचं माऊलीच्या वारीला 5-7 दिवस तिथून आले की पैसे द्या म्हणे. दुकानदार म्हणे काही हरकत नाही. हे वारीला गेलं, वापस आलं, पैसे मागायला गेलं, दुकानदार झाला बेईमान. ते म्हणे हे पैसे कसे ठेवले म्हणे. अरे ते म्हणे बाबा ते 12 वाजता ठेवले ना म्हणे, ते काही नाही म्हणे, काय साक्षीदार, कोण साक्षीदार आहे तिथे, याचं खातं नाही काय नाही. हे म्हणायचं पैसे द्या, दुकानदार म्हणायचं नाही. आणि मग आता हे जे 4-5 पक्षी आहे ना बरे असे पैसे एका पक्षावर आम्ही झाले दुसरी येऊन तिथे हे करते. <laughs> मग त्याच्या विरोधात लगेच आले, ओ दुकानदाराचे पैसे द्या म्हणे. ते म्हणे पैसे ठेवलेच नाही, पुरावा कुठे म्हणे. 2 दिवस झमेला चालला, सावकार म्हणे दुकानदार म्हणे याने पैसे ठेवल्याचा पुरावा द्यायचा, पैसे देतो. शेवटी आता हा वारकरी होता, हा म्हणे दुकानदार पैसे सुटले म्हणे, फक्त एक काम करा म्हणे, पांडुरंगाच्या पायावर हात ठेवून शपथ घ्या, देवा या दुकानदाराकडे, देवा या वारकऱ्याने माझ्याकडे 2000 रुपये ठेवलेच नाही आणि म्हणून वापस देण्याचा संबंध नाही, आणि जर या वारकऱ्याने पैसे ठेवून मी जर देत नसेल, बेईमान झालो असेल तर माझं रात्रीतून वाटोळं कर.